जय शिवराय आज खूप चांगला दिवस आहे मंगळवारचा दिवस विशेष म्हणजे आज अंगारखे चतुर्थी आहे आणि विघ्नच्या प्रांगामध्ये आज सकाळची महाआरती झाली त्या ठिकाणी मी अभिषेक केला आणि अभिषेक केल्यानंतर मी आज जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप यंतसमोर एक छोटेसे पत्रकार परिषद घेत आहे पत्रकार परिषदेचं कारण की गेले दोन हजार सात पासून या तालुक्याच्या तालुक्याच्या मध्यभागी उभं राहून मी काम करतोय आणि हे काम करत असताना खर तर खूप चांगल्या पद्धतीचं मला सर्व लोकांचं प्रेम मिळालं आपुलकी मिळाली जिवाळा मिळाला आणि खर तर ही एकमेव जागा अशी आहे शिवजन बोंबे या बोंबीची सेवा करण्यासाठी मला संधी मिळाली आणि ही संधी सर्वसामान्य जनतेने सर्वदय घेतली आणि मला खूप त्या ठिकाणी आनंद मिळाला आज लोकसभेचा लाग ला निकाल लागला आणि निकालानंतर आपण पाहिलं की महाराष्ट्र आता विधानसभेच्या दिशेने गेलेला आहे एका बाजूला महायुती आणि एका बाजूला महाविकास आघाडी आणि या दोघांच्या असलेल्या पक्षाच्या निर्णयामध्ये माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस पुन्हा एकदा जनतेच्या विश्वासावर पात्र ठरण्याचा प्रयत्न करणार आहे आजच्या या बैठकीला ज्यांनी मला पुरेमधून साथ दिले ते सन्मान्य मानवांची गाडवे असतील सतीबाई असेल आदरणीय विश्वजराव आमले पाटील असतील सन्माननीय अविनाशजी खटिले असतील आदरणीय संतोषजी गोटणे सन्माननीय आमचे बेडगावचे सरपंच अर्षजी गावडे आणि खरंतर हे फक्त आम्ही चेहरे आहेत यांच्याबरोबर अनेक असंख्य असलेले आमचे माझ्या प्रेम करणारे अनेक लोक ज्यांनी खरं तर मला गेले सतरा अठरा वर्षामध्ये प्रेम दिलं आणि माझ्या विजयामध्ये मला सातत्याने माझ्या कादरा खंदा लावून काम केलं ला। मला माफ करत मी आज सर्वांची नावं घेऊ शकत नाही परंतु आज विघ्नच्या चरणी जे मनोगत आहे जे पेपलेडी आहे ते छोटंसं आपण त्या ठिकाणी त्यांच्या चरणी ठेवलं आणि सुरुवात केली आज पिंपळवंडी जे जिल्हा परिषदचं गाव आहे पिंपळवंडी आळा जिल्हा परिषद गट तेथून विघ्नंतर मळगंगा माता तिथून आशिर्मदृत्सवाच्या साध्या पद्धतीने गाठीभेटी चालू करणार आहोत आणि या पंचायत समितीच्या गणामध्ये प्रत्येकाजवळ आम्ही वाडी वस्तीवर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे मी महत्वाकांक्षा आणि इच्छा जी प्रकट केली ती सर्व दृष्टीने माझ्या वैयक्तिक असलेल्या स्वतःसाठी मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा ना तालुक्यातून केली नाही माझ्या आयुष्यामध्ये मी केली परंतु एक गोष्ट निश्चित आहे जुन्नर तालुका हा विकासामध्ये सर्वतोपरी महाराष्ट्राच्या मुकुटावर प्रथम असला पाहिजे तो मुकुटमध्ये असला पाहिजे त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप काय दिले आपल्या सर्वांना आणि त्या तालुक्याची परतफेड करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे त्यामुळे मी ही पत्र पत्रकार याच्यासाठीच घेतले की हे सर्वांना कळावं आपल्या सर्वांच्या माध्यमातून आणि कुठलाही गाज्या वाज्या नाही कुठलाही डिजे लावले लावला जाणार नाही किंवा कुठल्याही फटाक्याची आधीच बाजी होणार नाही किंवा वाजतले लावली जाणार नाही सर्वसामान्य माणसाचा कौल आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन मला तालुक्यामध्ये फिरण्याचा बळ विघ्न अर्थांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि ते घेऊनच आपल्या समोर येतो आहे त्याच्यासाठीच ही आजची छोटीशी पत्र परिषद बोलवली मी तमाम माझ्या पत्रकार बंधूंचं विशेषत्वाने त्याच्यामध्ये सोशल मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंबहुना मला त्या तालुक्यातील जी साडेपाच लाख लोक जनता जी आज या ठिकाणी तालुक्यामध्ये या तालुक्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्नशील म्हणून त्या ठिकाणी आहेत त्या सर्व असलेल्या लोकांना मला कळकळीच आव्हान आहे या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खर तर चर्चेतून या सगळ्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणल्या पाहिजे की आपल्याला हा तालुका केवळ विकास आणि विकासासाठीच विकासा आपल्याला या तालुक्याचे सूत्र योग्य व्यक्तीच्या हातामध्ये दिली पाहिजे जेणेकरून या तालुक्याला खूप साऱ्या स्पर्धा आहेत मोठमोठे तालुके आपल्या स्पर्धेमध्ये आणि म्हणून राजकारणच राजकारणासाठी राजकारण न होता आपण सर्वांनी या तालुक्याच्या प्रति मी माझी सद्भावना किंवा या तालुक्याप्रती माझं माझा मताचा त्याग हा योग्य माणसाच्या पदरामध्ये टाकेल सदपात्री अशा पद्धतीचं हे दान जाईल मताचं अशा जा पद्धतीची भावना मी कळकळणी कर -कर व्यक्त करतो कारण निवडणुका म्हटलं का आमिष येतात निवडणुका म्हटलं का मग जवळचं आमचं येतं विभागाचं येतं या सगळ्या गोष्टी त्या वेळा जाग्या होतात पण माझ्या शेतकरी बंधू भगिनीची जी काय त्याच्यासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी मी निश्चितपणे कार्यारत होतो आहे आणि राहील संधी मिळावी आणि ती संधी मिळाल्यानंतर ती सर्वतोपरी सर्वांच्या निमित्ताने सेवे सेवे, सेवे आपल्यासाठी समर्पित करेल ट्वेंटी फोर बाय सेवन अशा पद्धतीची कामाची माझी पद्धत आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि इथून पुढे मी आपल्याला आश्वासक शब्द देतो नवे नवीन वचन देतो की दिलेल्या मतांचा आदर करून आणि आपण दिलेल्या विजयांचा सन्मान ठेवून मी विनम्रपणे आपल्या सेवेसाठी माझं तन मन धन आणि माझं आयुष्य अर्पण करेन एवढंच सांगतो जयशिवराय